हाय, हॅलो, नमस्कार. मी तेजस्विनी तुम्हा सर्वांचे स्वागत करते आणि आज आम्ही जाणार आहे मार्केटमध्ये आणि आम्ही काय काय शॉपिंग केली ते तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये दाखवणारच आहे. आणि हे आहे माझं फायनल लुक. हे बघा, श्रीजीतचं अशी चोटी घातली, कारण त्याचे खूप केस डोळ्यावर येते. आणि आता त्याच्या पप्पाने गाडी काढली म्हणून त्याला पण जायचं आहे.
नंतर मग श्रीजीतला बसायचं होतं समोर गाडीवर, कारण त्याला मागे बसला तर काहीच दिसत नव्हतं गाडीमधून, म्हणून त्याला मग समोर बसवलं आणि एक चक्कर मारून आणला, तो साईडला जाते का म्हणून. पण तो व्यवस्थित बसला आणि त्याला पण खूप आनंद झाला बसला तर. नंतर मग आम्ही पोचलो शॉपमध्ये. शॉपमध्ये गेल्यानंतर श्रीजीतसाठीच टी शर्ट वगैरे घ्यायची होती, पण त्याला दाखवेपर्यंत काही धीर नव्हता. तो स्वतःच डबे काढून बघत होता कोणत्या डब्यामध्ये काय आहे तर.
वाटते तर चांगला कलर आहे.
लहान होईल असं वाटतं ना.
चला म्हटलं श्रीजीतसाठी एक शर्ट बघूया. सर्व त्याच्याकडे टी शर्टच आहेत, तर शर्ट बघितलं त्याला घालून, पण त्याच्या साईजचं होतच नाही, त्यामुळे असं काही दिसत होतं त्याला घातल्यानंतर खूप लाँग झालं होतं, म्हणून मग ते कॅन्सल केलं आम्ही. शर्ट घातल्यामुळे तो खूप फनी दिसत होता. नंतर मग आम्ही गेलो मार्केटमध्ये, तिथून काही भाजीचं घेतलं आणि अंगूर बघितले, आंबट आहे का तर, कारण मागच्या वेळेस अंगूर आणले होते ते खूप आंबट होते आणि श्रीजीतला ते खाता नाही येत मग, म्हणून मग गोळ आहे का तर बघितले आणि मग अंगूर घेतले आणि रत्नाळ पण दिसले, ते पण घेतले मग सोबतच. नंतर मग रिफ्रेशमेंट म्हणून ऊसाचा रस घेतला, श्रीजीतला दिला, पण त्याला काही त्या ग्लासाने पिताच येत नव्हता, कारण तो जाळा जाळा काचेचा ग्लास, त्यामुळे त्याला ते पिताच येत नव्हतं. पण त्याचं खूप इच्छा होती प्यायची, कसं तरी दिलं त्याला नंतर. आणि हे आहे आमच्या लाखनीचं मार्केट. हा आहे पूर्ण एरिया आहे लाखनीचा पूल. हा बघा नॅशनल हायवे नंबर 6. घरी आल्यानंतर घरांवर दिसले बंदर आणि त्यांचा पण व्हिडिओ काढून घेतला आम्ही. श्रीजीत पण खूप घाबरत होता त्यांना आणि हकलण्याचा प्रयत्न पण करत होता. हे बघा त्याचे एक्सप्रेशन. नंतर घरी आल्यानंतर यांनी हे कवर घेतलं आहे गॅसच्या ओट्याच्या वर स्टाईलवर लावायसाठी, कारण ते खूप बेकार दिसत होते स्टाईल, त्यामुळे स्टिकर लावा म्हटलं. ते पण खूप कमी आलं, ऑनलाईन बोलावलं होतं, खूपच साईज कमी आली, त्यामध्ये खूप मोठं वाटत होतं, पण नंतर घरी आणल्यानंतर खूप छोटी साईज आली. ते आम्ही कसं लावू तो विचार केला, नंतर मग कसं तरी मधामधात लावलं ते.
Hello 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 hello
सेम कॉपी करते पोरगा.
आणि आता जाणार आहे आम्ही हनुमान चालीसा पठण करायला मंदिरामध्ये आणि सोबतच आरती पण होईल. चला तर मग. श्रीजीतला बघा खूप घाई झाली आहे मंदिरामध्ये जायची.
नंतर मग घरी आलो आणि श्रीजीतला जेवण भरवलं. श्रीजीतला असं काहीतरी ॲक्टिव्हिटी करू करू जेवण भरवायला लागते. नंतर मग घरी आणल्यानंतर बनवला सायंकाळचा स्वयंपाक आणि रात्रीच्या स्वयंपाकामध्ये बनवला आज भेंडीची भाजी आणि पोळ्या.
आज आम्ही गेलो होतो श्रीजीतसाठी शॉपिंग करायला, ते तुम्हाला मी मगाशी सांगितलंच. आणि आम्ही काय काय शॉपिंग केली आहे ते तुम्हाला आता मी दाखवते. आता माझा स्वयंपाक वगैरे संध्याकाळचा सर्व झाला आणि श्रीजीत गेला राऊंड मारायसाठी त्याच्या पप्पासोबत. आणि तो यायच्या आधी मी तुम्हाला सर्व त्याच्यासाठी काय काय शॉपिंग केली मी आज ते दाखवणार आहे, कारण तो आल्यानंतर मग काही शक्य नाही. कारण मी जर पिशवीमधली एक जरी टी शर्ट काढली तो पूर्ण घरभर घेऊन फिरते, त्यामुळे तो आता बाहेर गेला तर आताच दाखवून देते म्हटलं. आणि श्रीजीतसाठी ही घेतली टी शर्ट येलो कलरची. हा कलर मला खूप आवडला, त्याला खूप सूट करते हा कलर. नंतर ही घेतली टी शर्ट, ही पण छान आहे. हा कलर त्याने आणखी आतापर्यंत वेअर नाही केला आहे. नंतर मग आणखी एक टी शर्ट घेतली, तो ते घालूनच फिरत आहे. घरी आल्यानंतर त्याला साईज व्यवस्थित होते का नाही मुळे त्यामुळे घालून बघितला होता, तर ते जेव्हा घातला तेव्हापासून तो घालूनच फिरत आहे. त्यामुळे मी पण काढली नाही, उद्या धुवून वॉशच करेल म्हटलं, त्याला धुवून टाकेल म्हटलं. आणि दोन हे पॅन्ट घेतले, शॉर्ट पॅन्ट नाईटला घालायला, आणि तीन हे लॉंग पॅन्ट घेतले. चला तर मग आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आणि व्हिडिओ कसा वाटला, आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Thank you.